आता पाहूया एक महत्त्वाची आणि ठळक बातमी थेट विधान भवनामधून. जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी आज विधान भवनात बिबट सफारी प्रकल्प हा junnar तालुक्यातच व्हावा अशी आग्रही मागणी केली आहे. जुन्नरचे माजी आमदार sharadsonawane यांनी बिबट सफारी प्रकल्प हा junnar तालुक्यातच व्हावा यासाठी आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला होता. नुकत्याच सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात राज्याचे अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बिबट सफारी बारामती येथे होणार असल्याचे जाहीर केल्यानंतर junnar तालुक्यातील अनेक ग्रामस्थांनी व माजी आमदार sharadsonawane यांनी तीव्र भावना व्यक्त करत ही संभाव्य बिबट सफारी junnar तालुक्यातच व्हावी यासाठी आपण किल्ले शिवनेरीच्या पायथ्याला आमरण उपोषण करण्याचा इशारा देखील दिला आहे. यामुळे मुंबई येथील विधानभवनात सुरू असलेल्या अधिवेशनात जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी हा बिबट सफारी प्रकल्प junnar तालुक्यातच व्हावा यासाठी जोरदार मागणी केली आहे. आमदार बेनके यांनी नेमकी काय मागणी केली आहे याविषयी पाहूयात. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज.
आदरणीय अजितदादांचा मनपूर्वक अभिनंदन, आभार मानतो की त्यांनी अत्यंत सुंदर असा अर्थसंकल्प सादर केला. मी ज्या मतदारसंघातून येतोय तो छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे. आमचा junnar तालुका हा शेतीप्रधान तालुका आहे. तिथे जी एम आर टीचा केंद्राचा प्रकल्प असल्यामुळं औद्योगिकीकरण होऊ शकत नाही. पर्यटन विकासामध्ये अत्यंत चांगली आता गती घेत आहे, पण त्याचबरोबर आमचा junnar तालुका हा बिबट प्रवण क्षेत्र आहे. या महाराष्ट्रामध्ये जिथं बऱ्याच ठिकाणी बिबट आढळून येतात, पण junnar तालुक्यामध्ये त्याची संख्या खूप जास्त प्रमाणात आहे. फॉरेस्टचा ऑफिशियल काउंट जवळपास साडेतीनशे बिबट्या आमच्या तालुक्यामध्ये आहेत. प्रत्येक गावात, मळ्यात, वाड्यात, शिवारात सगळीकडे हा बिबट प्राणी आढळून येतोय आणि त्याच्यामुळं बिबट विरुद्ध मानव असा संघर्ष अनेक वेळा पाहायला मिळतोय. गेले दहा वर्षामध्ये जवळपास दोनशे लोक मृत पावलेले आहेत, साडेतीनशेवरून जास्त लोक जखमी झालेले आहेत. आणि याच्यामध्ये अत्यंत खेदाची बाब अशी आहे की बिबट हा लहान मुलांवर अटॅक करतो. आणि मग विचार करा, एखाद्या कुटुंबातला लहान मुलगा जर तो गेला तर ती भावना त्या कुटुंबाची आणि त्या गावाची कशी होत असेल. पण अशा या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये बिबट सफारी व्हावी याच्याकरता अनेक वर्षापासून junnar तालुक्यातले आम्ही लोक मागणी करत आहोत. मी दादांचा आभार मानतो की त्यांनी पुणे विभागासाठी बिबट सफारीची या अर्थसंकल्पात घोषणा केली, पण नैसर्गिक न्याय म्हणून junnar तालुक्यामध्येच ही बिबट सफारी व्हावी अशी माझी ठामपणाने तिथे मागणी आहे. मी त्याचबरोबर आपल्या आमच्या तालुक्यामध्ये अष्टविनायक असेल, शिवनेरी विकास असेल, जलसंपदा असेल, रस्ते असेल, यासाठी अनेक चांगल्या प्रकारचं कामं या महाविकास आघाडी सरकारने केलं, त्याच्याबद्दल मी आभार मानतो. पण या महाविकास आघाडी सरकारने जो पुढे बिबट सफारीचा जो प्रकल्प पुणे विभागात दिलाय तो junnar तालुक्यामध्येच व्हायला पाहिजे अशी माझी ठाम मागणी आहे.